नमस्कार, मी SR PAWAR आणि तुम्ही जो विषय वाचून या व्हिडिओला क्लिक केलेला आहे ती महिला कोण आणि अजून अशा किती महिला आहेत या बाबतीत अनेक धक्कादायक खुलासे या संपूर्ण प्रकरणामध्ये, बीड प्रकरणामध्ये, परळी प्रकरणामध्ये किंवा मस्साजोग केस प्रकरणामध्ये आता येत आहेत. ज्या वाल्मिक कराडांचं नाव घ्यायला सुद्धा सुरुवातीला मीडिया घाबरत होती किंवा जाहीरपणाने नाव घेतलं जात नव्हतं, त्याच वाल्मिक कराडाच्या भोवती आणि वाल्मिक कराडांचे जे काही निकटवर्तीय आहेत त्यांच्याच भोवती हा संपूर्ण तपास आत्ता सुरू आहे आणि हे संपूर्ण प्रकार हा त्यांच्याच अवतीभोवतीच्या लोकांच्या माध्यमातून घडलेला आहे. अशाच अनेक अपडेट्स आत्ता आपल्यासमोर येत आहेत. त्यात आज दिवसभर <clears throat> जो प्रकार सुरू आहे तो केज पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सुरू आहे आणि केज पोलीस स्टेशनच्या आसपास किंवा केज पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेची गेल्या 2 तासापासून चौकशी सुरू आहे. ती महिला नेमकी कोण आहे याचंच उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीनं फक्त एक महिला नव्हे, काल दिवसभरात 2 महिलांची सुद्धा चौकशी झालेली होती आणि अजून एक महिला आहे जिला अटक सुद्धा होणार आहे. अशा पद्धतीच्या सुद्धा अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. काय आहे संपूर्ण प्रकार हा शेवटपर्यंत मी विनंती करेन की आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तेव्हाच आपल्याला या सगळ्या अपडेट्स मिळणार आहे. सर्वप्रथम एक महिला जी केज पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित आहे आणि तिची गेल्या 2 तासापासून कसून चौकशी सुरू आहे, गेल्या 2 तासापासून. आणि विशेष गोष्ट अशी आहे की ही तपासणी किंवा हा जो तपास आहे, ही जी चौकशी आहे ही सलग दुसऱ्या वेळ आहे. त्या महिलेची 2 वेळा चौकशी सुरू आहे, एक वेळ झालेली आहे आणि आत्ता गेल्या 2 तासापासून या महिलेची तपासणी सुरू आहे. यातील विशेष गोष्ट ही आहे की या महिलेचे खातेसुद्धा, बँक खातेसुद्धा गोठवण्यात आलेले आहे. त्याचा अर्थ असा आहे की काही ना काहीतरी ट्रान्झॅक्शन्स झालेली असणार आहेत आणि <clears throat> या संपूर्ण महिला किंवा ही सगळी लोकं ही ती लोकं आहेत की ज्यांचा संपर्क या लोकांशी होता किंवा वाल्मिक कराडांशी होता किंवा या संपूर्ण प्रकरणाशी आहे. अशा पद्धतीने एक नव्हे, दोन नव्हे, शेकडो लोकांचा तपास आत्ता सुरू आहे. त्यातील काही महिलाही आहेत आणि विशेषतः एक महिला गेल्या 2 तासापासून जी तपासणी केज पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. CIDचं पथक त्या ठिकाणी बसून आहे आणि CIDच्या पथकाकडून या महिलेची कसून तपासणी होत आहे. विशेषतः ही महिला वाल्मिक कराड यांची निकटवर्तीय आहे अशी सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे किंवा आपल्या सर्वांपर्यंत सुद्धा थोड्याफार फरकाने ही गोष्ट पोहोचलेली आहे. वाल्मिक कराडांची निकटवर्तीय आणि या महिलेची 2 तासापासून चौकशी, 2 वेळा ही चौकशी सुरू आहे. अगोदरही एक वेळ ही चौकशी झालेली आहे आणि आजही ही चौकशी पुन्हा एकदा सुरू आहे. विशेषतः बँक डिटेल्स किंवा बँक खाती गोठवलेली आहेत. बँक खाती गोठवलेली आहे त्याचा अर्थ ही बाब फार गंभीर आहे किंवा ही महिला निकटवर्ती आहे असंच आपण म्हणू शकतो.
CIDने CDR तपासलेले आहेत का? तर होय, CDR तपासलेले आहेत. CDR याचा अर्थ कॉल डिटेल्स रेकॉर्ड, म्हणजे वाल्मिक कराड यांच्या मोबाईलमधून कुणाकोणाला फोन गेलेले आहेत किंवा जे आरोपी आहेत, या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांनी कुणाकुणाला कॉल केलेले आहेत किंवा कुणाकुणाचे कॉल्स या लोकांना आलेले आहेत, या आरोपींना आलेले आहेत, हे सगळे कॉल डिटेल्स तपासलेले आहेत. त्याचं रेकॉर्ड उपलब्ध आहे, CIDकडे उपलब्ध आहे आणि त्याच आधारे या लोकांचा तपास सध्या सुरू आहे. जो काल जवळपास 100पेक्षा जास्त लोकांची तपासणी झालेली होती, त्यांची चौकशी झालेली होती आणि आजही CID सकाळपासून शेकडो लोकांचा तपास करत आहे. CID action मोडमध्ये आहे. CIDने तपासाचा वेग अतिशय वाढवलेला आहे आणि अनेक घटना एकाच वेळी आपल्या समोर येत आहेत, अनेक अपडेट्स आपल्या समोर येत आहेत. त्यातील <clears throat> CDRनुसार या लोकांचा तपास सुरू आहे. त्यातल्या ह्या ज्या महिला आहेत या विशेषतः फक्त CDRनुसार नव्हे तर बँक ट्रान्झॅक्शनसुद्धा तपासलेले आहेत. या आरोपींच्या खात्यांमधून कुणाकुणाला ट्रान्झॅक्शन गेलेले आहेत किंवा वाल्मिक कराडच्या खात्यामधून कुणाकुणाला बँक ट्रान्झॅक्शन झालेले आहेत किंवा पैसे पाठवलेले आहेत याचा सुद्धा तपास झालेला आहे आणि त्या तपासानुसारच ही महिला आत्ता केज पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि तिचा तपास आत्ता CIDच्या समोर सुरू आहे किंवा CIDच्या माध्यमातून या महिलेचा तपास सुरू आहे. आणि फार मोठ्या प्रमाणात बँक ट्रान्झॅक्शन्स असल्यामुळेच या महिलेचं बँक खातंसुद्धा सील करण्यात आलेलं आहे, गोठवण्यात आलेलं आहे, अशी सुद्धा माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. फक्त एक महिला नव्हे तर काल अशाच अजून 2 महिलांची तपासणी सुद्धा झालेली होती आणि त्यामुळेच मग मी जे थंबनेल वापरलेलं होतं की एका महिलेची गेल्या 2 तासापासून तपासणी सुरू आहे. मात्र अशा किती महिला आहेत ज्या अनेक महिलांची तपासणी आत्ता सुरू आहे, त्यातल्या 2 महिलांची तपासणी काल दिवसभर सुद्धा केलेली होती, अशा सुद्धा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. अजून एक आहे की अजून एक अशी महिला आहे की जी धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. होय, जो धाराशिव जिल्हा बीडला लागून आहे किंवा मस्साजोगपासून काही अंतरावरती या जिल्ह्याची बाउंड्री सुरू होते, या जिल्ह्यामधील एक महिला विशेषतः कळंब तालुका या ठिकाणची जी महिला आहे, याही महिलेला लवकरच अटक होणार आहे अशी सुद्धा अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे किंवा संपूर्ण मीडियापर्यंत ती पोहोचलेली आहे. ही महिला नेमकी कोण आहे? <clears throat> ज्या अगोदरच अनेक महिलांची तपासणी झालेली आहे, एका महिलेची तपासणी सुरू आहे आणि अजून एक महिला अशी आहे की तिलाही अटक होणार आहे. तिच्याबद्दल अजून आपल्याकडे अपडेट उपलब्ध झालेले आहेत. त्या अशा आहेत की जेव्हा संतोष देशमुख यांची हत्या झालेली नव्हती त्या अगोदर याच महिलेच्या माध्यमातून संतोष देशमुख यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केला जाणार होता. विनयभंगाची केस दाखल करून संतोष देशमुख यांना अटक करण्याचा प्रयत्न होणार होता किंवा या संपूर्ण प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांना अडकवण्याचा सुद्धा प्रयत्न केला जाणार होता. अशा एक ना दोन अशा अनेक शेकडो अपडेट्स एकाच वेळी आपल्यापर्यंत पोहोचत आहेत आणि अतिशय धक्कादायक खुलासे या संपूर्ण प्रकरणामध्ये होत आहेत. अशा पद्धतीची प्रकरणं जनतेसमोर आणण्यासाठी जी जी लोक समोर येत आहेत आणि अशा अपडेट्स उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना सपोर्ट करण्याची सुद्धा आवश्यकता आहे. <clears throat> मग ते सुरेश धस असतील, त्याच्यानंतर बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, यांनाही सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. सुरेश धसांनाही सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे, कारण याच लोकांना टार्गेट केलं जात आहे. यांना टार्गेट होऊ द्यायचं नसेल तर जी जी लोकं न्यायाच्या बाजूने आहेत, सत्याच्या बाजूने आहेत, अशा लोकांनी या लोकांना सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. आणि जी जे मीडियामध्ये सुद्धा अशी काही लोकं आहेत की जी सत्य बाजू मांडण्याचा प्रयत्न करत आहेत, तेव्हा माझ्या ह्या चॅनलला सुद्धा सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे, याही चॅनलला सबस्क्राईब करण्याची आवश्यकता आहे. तेव्हा विनंती करतो की या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ज्या सुरेश धसांनी आज परत एकदा बीड मध्ये जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर पत्रकार परिषद दिलेली आहे किंवा बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे सुद्धा याचा मागोवा घेताना आपण बघत आहोत. तेव्हा अशा एक नव्हे दोन नव्हे अशी अनेक लोकांची तपासणी सध्या सुरू आहे आणि CIDच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाची तपासणी सुरू होत आहे. या महिला मात्र अनपेक्षितपणे अशा पद्धतीने एक नव्हे दोन नव्हे अनेक महिलांचा संबंध सुद्धा येत आहे आणि या सर्व महिला वाल्मिक कराड यांच्या निकटवर्तीय आहेत असं सुद्धा सांगितलं जात आहे. आणि एका महिलेच्याकडे जर अशा पद्धतीने बँक ट्रान्झॅक्शन सर्व होत असतील तर ही अतिशय धक्कादायक खुलासे या प्रकरणामध्ये होत आहे. माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.